सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे. ऊर्जा खात्याच्या बाबतीमध्ये आजची परिस्थिती अशी आहे की आम्हाला ज्यावेळेस आम्ही ऑनलाईन अर्ज करतोय मागेल त्याला सोलार पंप, पण त्याच्यामध्ये 3 HPचा आणि 5 HPचा जो सोलार पंप आहे तो सातबारा टाकल्यानंतर त्या ठिकाणी घेतला जातो, परंतु 8 वरती क्षेत्र वेगळं असतं आणि एकच सातबारा घेतला जातो आणि त्याला मात्र 3 HPचा पंप मिळतो, पण त्याला आवश्यक असतो 7.5 HP. तर ही अट त्या ठिकाणी रद्द करून शेतकऱ्याला ऐच्छिक करणं गरजेचं आहे आणि याच्यावर काम करणं गरजेचं आहे. सरकारनं त्याला त्या ठिकाणी सांगितलं होतं 1 लाख पंप त्या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री महोदयांनी की आमच्यावर शिल्लक आहेत, परंतु आजची परिस्थिती अशी आहे एवढे अर्ज पेंडिंग आहेत, परंतु आज पंप मिळत नाही. 4-4 महिने 3-3 महिने त्याला पंप मिळत नाही. एका बाजूला लाईटचं कनेक्शन आपण देत नाही. आज आमचे सुधीर भाऊजी त्या ठिकाणी आहेत, त्यांनी त्याचा प्रश्न मांडला होता. आज त्या ठिकाणी लाईटचं कनेक्शन मिळत नाही, याची मोठी त्रासाची अडचणीची गोष्ट आहे. नदीकाठच्या कनेक्शनला त्या ठिकाणी आता 1 लाख क्युसेकचं उजनी धरणाचं पाणी सोडलं होतं आणि त्याच्याकडेला जर हे सोलार बसवले तर वाहून जातील. आणि मग सोलारच्या संदर्भात मागेल त्याला जे म्हणतोय आणि त्याला जाचक अट आहे की तुम्ही सोलारच घेतलं पाहिजे, लाईटचं कनेक्शन देखील त्या ठिकाणी सोडणं आवश्यक आहे. आणि त्याच्यासाठी ही योजना त्या ठिकाणी वाढवत असताना ऊर्जा विभागानं आज आमच्याकडचे 63च्या DP वरती 100-125चा लोड आहे, 100च्या DP वर 150चा लोड आहे. आणि आज DP ज्यावेळेस जळतायत त्यावेळेस ते भरून आल्यावर त्याच्यात ऑइल निम्मा असतं, त्या ठिकाणी अशाच कॉईल असतात. आज ब्लास्ट व्हायला लागलेत आणि DP नसल्यामुळं आज लाईट मात्र आपण 7.5 HP पर्यंतची मोफत केली, परंतु 10 HPच्या पुढचे लाईट बिल त्या ठिकाणी 10 HPचं घेतोय आणि 7.5 HPच्या लाईट बिलाला त्या ठिकाणी एका DP वरती 10 कनेक्शन मध्ये 3 जर कनेक्शन 10चे असतील तर तो अख्खा DP बंद केला जातोय त्या वीज बिलासाठी. तर ही मात्र गोष्ट आपल्याला प्रामुख्यानं ते सूचना देणं आवश्यक आहे. आणि MSCB न त्या ठिकाणी सगळे DP जे 63चे आहेत त्याला 100 करावे, 100चे आहेत त्याला 200 करावे. आपल्याला शेतीनं GDPनं गेल्या ह्याच्यात देखील आपली ग्रोथ झाली आहे, तर आता त्याच्यासाठी आवश्यक आहे DP सगळ्यांना त्या ठिकाणी देणं गरजेचं आहे. माझ्या मतदारसंघात 500 DP.